च्या आईला, हे बायकोला आवरायला 10 तास लागत आहेत. मेकअप लावून फेकअप लावून जायचंय म्हणे. इथं 12 किलोमीटर दुकान एकच घावतंय आणि मेकअपचं पार तिकडं 25 किलोमीटर. इथं पेट्रोलला पैसे नाहीत. च्या आईला, जाऊ द्या, बायको आहे बाबा, हवस पूर्ण करावं लागते. ए चल ना लवकर.
चला चला चला, आले आले आले. आले आले.
नाचती कुठं? डान्स बारला जायचंय का मेकअपला जायचंय?
चला ना आता लवकर, चला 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 चला.
चला चला चला, काय लगेच घाई आहे का कुठं? बस. आईला, बायकांचं अवघड आहे. काळजी नको करू.
बंद नाही पडत.
टेन्शन नाही घ्यायचं, आपली गाडी कधीच बंद होत नाही आता.
बघू ना.
टेन्शन नाही लेणे का.
आ?
आईला परत काय झालं?
अरे बापरे, पण असं काय करताय?
च्या गावात तुझी नजर तुझी नजर लागली गाडीला.
काय झालं? हा, माझी नजर लागली.
उतर आता.
शी बाबा, कधी कुठले एक तरी काम होतं का तुमच्याकडून व्यवस्थित?
म्हणजे कळत नाही का गाडीचा प्रॉब्लेम होऊ शकतो, रस्ते कसे येत?
असं कसा प्रॉब्लेम होतो? खटारा घेऊन फिरता कशाला मग?
खटारा 1947चं मॉडेल आहे ते, स्वातंत्र्य व्हायच्या आधीच, माहिती आहे का तुला?
म्हणूनच तुमच्यासारखं आहे 47चं मॉडेल.
चल चावलीत चल पुढं. आईला, हिला काय झालं भाऊ, पाचकाच करीत ही एक नी बायको एक, हिचा मेकअप करून मलाच टेन्शन आलंय.
एक गाडी नाही मेंटेन करतायत का स्वतःला?
गाडी मेंटेन म्हणजे बापाने घेऊन दिलेली ती 20-25 वर्षापूर्वी.
हा, बास ना आता, तिचं लाईफ संपलंय.
गाडीचं. आता तुझं मेकअपचं संपलं, लग्न झाल्यावर मेकअप करायचा नसतो बाई.
असं कुठे लिहिलं नाहीये.
हा, काय गरज नाही आपल्याला.
चला चालू करा आता.
नाही होत तर काय करू? चालू कर आता. कशाला डांबर भरल्या ते मेकअप करायला द्यायचंय म्हणे माझ्या बहिणीचं लग्न आहे तिकडे जायचंय.
तुम्ही तर पहिल्यापासूनच जळता माझ्यावर.
हा, एवढी गोरी पाणी ना तू, स्वप्न सुंदरी सारखी, तरी चाललो ना मेकअपला घेऊन तुला. पडली गाडी पण त्यात मी काय करू शकतो?
अशी कशी बंद पडते?
गाडी आहे ती काय माणूस आहे काय लगेच डॉक्टरकडे नेऊन रिपेअर करायला?
ते काय झालंय बघा लवकर, टाइमपास करू नका, उशीर होतोय मला.
हा बघतो ना. हा, मेकअप साठी मरशील पार.
कुठल्या जमान्यातला खटारा घेऊन फिरताय काय माहिती.
खटारा मानाचं नाही, बापाने दिलेले गिफ्ट आहे मला 10वी पास झाल्यावर.
हा मग काय म्हणू तिला, लाडाची गाडी.
म्हणजे
चालू करा, चला लवकर, मला उशीर होतोय. तिकडे एक तर माझ्या मैत्रिणीचं जागरण गोंधळ आहे आज, मला आवरायचंय लवकर.
हा का? हा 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 जागरण गोंधळ, तिथे चांगलं जागरण करशील जाऊन.
हम्म हम्म
डान्स बारला चालले का जागरणाला चालले मलाच कळा ना.
राहू द्या.
नाही हो चालू गाडी, बघतो काय प्रॉब्लेम आहे का काय.
शी बाबा, काय माणूस आहे हा. करा लवकर खटारा चालू, जायचं एक ते जागरण गोंधळाला मला. माझी मैत्रीण वाट बघते.
जागरणाला जायचंय का? जागरणाला जायचं, जागरण रातचं असतंय, तिथं जाऊन काय मेकअप करून नाचायचं काय मुरळी सोबत? होय हा,
तुमचं नाहीतरी म्हणतच नव्हतं मी जावं म्हणून, म्हणूनच केलं ना हे, खरं सांगा.
तुझ्या पायीच गाडी बंद पडली ती तिथं जाऊन.
जसं काय मी चालवती गाडी.
हा, माझ्यापेक्षा तुला जागरण प्यार आहे, मी नाही.
झालं, गाडी चालू करा.
नाही होत तर मी काय करू? काय मी काय त्या गाडीचा सॉफ्टवेअर इंजिनियर बिंजिनियर आहे काय? का ती
शी बाबा, मग काय तर इथेच बसायचं का मी?
येईल ना कोणीतरी, बघू ना कोणीतरी येत आहे का.
किती उशीर होईल बापरे, काय चाललंय? एक तर रस्ते हे असले, कुठे आणून ठेवलं डोंगरामध्ये, आणि पार्लरला जायचं ते इतकं लांब कसं काय? चालत जाते मी. किती लांब आहे?
चालत जाते, 24 किलोमीटर आहे. त्यासारखं नाही तुझ्या घराच्या खाली लगेच मेकअपचं दुकान आहे, लगेच ते चालली मेकअप करायला. गाव आहे गाव, इथं दुकान आहे पण
कसल्या खंडरमध्ये आणून ठेवलं काय माहिती, त्याच्यात ही खटारा.
खटार नाही म्हणायचं, बापान दिलेलं गिफ्ट आहे ते, कळलं का?
शी. गिफ्ट ठेवा तुम्हालाच.
जान आहे आपली.
जाऊ दे, मला नाही थांबायचं, मी जाते. तुम्ही तुमचं खटारा रिपेअर करा आणि यायचं तर या, नाही तर येऊ नका.
हा, इकडे इकडे इकडे. काय म्हणली तू? काय म्हणली? माझ्या गाडीला खटरा म्हणली तू? लाज लाज वाटते का?
मग काय म्हणू?
माझ्या बापाने गिफ्ट दिलेली मला लहानपणी बर्थडेला ती.
ती तुमच्याकडेच ठेवा गिफ्ट. जाऊ देत मला, काय प्राणी बिणी यायचेत ना येऊ दे, तुमच्यापेक्षा नक्कीच बरे आहेत ते.
ए इकडे लय वाच वाच करू नको, देईन काना खाली ठेवून.
जा.
सांगतो ना गाडी खराब झाली म्हणून.
मग आता मी काय करू?
एवढे दिवस गाडी बंद पडली होती कधी आपली?
मी कुठे होती बघायला? मला नाही माहिती.
कुठं होती? आणलं नव्हतं का तुला?
मला नाही माहिती.
तुला नाही माहिती, तुला सगळंच माहिती असतं. नवऱ्या माणसं खटार, मग बरं लग्न केलं खटार माणसासोबत.
अशी खटारा माणसाची गाडी पण खटाराच असणार आहे, हे कळायला पाहिजे. तर काय झाली चूक, काय करणार?
चूक झाली. हा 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 हा, आमची चूक झाली.
तुमची नाही, माझी झाली. मी आली सगळं सोडून, तुम्ही नाही गेले.
काय ग माझी बाई, तू अशी वागशील म्हणून वाटलं नव्हतं.
काय वागले मी?
मग नुसती
एक दिवस फक्त पार्लरला घेऊन चला म्हणलं तरी एवढं दुखतंय. हा,
बरोबर होतं. आई म्हटली काळी कर काळी कर, कमीत कमी मेकअप करावं तर नसतं लागलं ना. एवढी गोरे असून तुला मेकअप करायची काय गरज आहे?
आता जायचंय ना मला तिकडे, मग सगळे फ्रेंड्स येणार आहेत माझे तिथे.
जायचं तिथं सेट, तिथं मेकअप करून काय तू काय तिथं काय काय करणार आहेस का? तिथं नाचणार बिसणार आहे का?
मग मी कशाला नाचू?
मग काय?
बोलवलेत माणसं त्यांनी नाचायला, मी नाही नाचणार.
हा बोलवलेत. मग मेकअप करून जायची गरज आहे का ते 10 लोकांमध्ये? सगळ्यात वेग.
मग काय अशीच जायचं का?
अरे तिथं सगळ्या गावाकडच्या साध्या सिंपल बायका आहेत सगळ्या.
मी गावाकडची नाही ना, मी मुंबईची, तर मी तसंच जाणार, समजलं?
म्हणजे तू तू गावाचं रेकॉर्ड मोडणार वाटतं. चांगलंय, होईल चालू, काळजी नको करू.
काय समजायचं समजा. ते चालू करा लवकर, मला लय उशीर होतोय, लवकर. का जाऊ मी घरी? जाते मी.
मरशील बाई त्या मेकअप आहे, मरशील पार वर जाशील एक दिवस.
तुम्ही ते बाकीची फालतूची बडबड का करताय? तुम्ही गाडी चालू करणार आहे की मी जाऊ?
फालतूची बडबड. माझी बडबड तर लय आवडायची. माझी बडबड बघून तर माझ्या प्रेमात पडून लग्न केलं, लव्ह मॅरेज. आता काय होतंय? मेकअप नाही केला म्हणून नवऱ्यावर दोष करायचा आहे का नाही?
मग काय, एक गोष्ट तुम्ही नाही करू शकत माझ्यासाठी, का उपयोग आहे? खटारा घेऊन आले मला घ्यायला. शी,
खटारा नाही म्हणायचं.
किती दिवस असं जगायचं काय माहिती.
गप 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 गप, मित्र आला, गप.
मी काय करू मग? मित्र आलाय तर.
शांत बसती.
अरे काय दळिंद्र्या, काय भानगडे, काय झालंय गाडीला?
अरे कधीतरी नीट बोल.
अरे काय तुझी गाडी खटारा, तू खटारा. अरे एवढं चांगला वहिनीला घेऊन चाललाय, कुठं चाललाय?
अरे मेकअपला चाललो होतो तिला घेऊन.
आणि मेकअपला ही गाडी घेऊन चाललाय होय. काय इज्जत फिज्जत काढला आहे का नाही काय?
अरे बापाने घेऊन दिली ना यार ती.
हा, बापाने असली दिली घेऊन.
आता ती 20 वर्ष कोणतरी वापरली, 10वी पास झालो 5 वर्षापूर्वी, मग बापाने दिली, 25 वर्ष झाले.
अरे काय घेऊन घेतली खटारा गाडी? अरे वहिनी बघ, गाडी बघ, तू तू अवतार बघ, तुझी बुट बघ, काय शोभायसारखं वाग लागला ते केस बघ तुझे.
अरे गाडीवर ना माणसाची इज्जत नाही काढायची, माणसाच्या राहणीवर बघायचं माणूस कसा असतो तो.
हम्म? मग हा, आता काय तू राणी म्हण, काय दिसतंय तुला, पटतंय का?
मग किती भारी दिसतोय जॅकेट फाकेट बघ येडे.
आहे का मॅचिंग आहे का काय, आहे का काय?
हे बघ ना ड्रेसिंग मॅचिंग ब्लॅक ब्लॅक.
कशाची मॅचिंग आहे तुझी? काय तुझी गाडी न काय तू? अरे कोणा चाललाय मला जागरणाला?
अरे ते आप्या नाही वय, हे आप्याची बायको याची मैत्रीण आहे, तर ती जागरण गोंधळे.
हा हा. हम्म
आता काय हिला काय तिथं जाऊ मुरळी का मुरळी डान्स करायचा का मेकअप करून? नाही ना मग
हम्म. अरे पण मेकअप ही करावा लागत होईल का? काय तू घेऊन चाललाय? काय आहे का तुला काय पडतंय काय? तू अवतार तू बरं का, तुला कसं वाटतो? माणूस आहे का तू पण?
नाही सायता नाही मी, आहे का नाही?
अरे जरा माणसावनी राखे जरा.
अरे माणसावानीच आहे ना आता.
अरे काय वहिनीन काय तू काय तुझी तरान चाललाय मेकअपला.
Who is this nonsense man?
गबस तू चेहऱ्यावरून कधी
नाही नाही, खरं आहे, खरं आहे त्यांचं.
अरे ते तुला म्हणते कोण आहे येडा इंग्लिश मध्ये येडे, म्हणून मी म्हटलं गबस म्हणून.
हम्म. असं आहे होय. <laughs>
म्हणजे तू इज्जत घालताना मी वाचून तू माझी इज्जत काढतो काय?
अरे पण ती आहे ना, खरं आहे. तू काय काय बदल आहे का त्यात काय तेव्हा?
काय बदल आहे? चेहऱ्यावर रूपात नाही जायचं.
हम्म? अरे तू जुवाड्या बघतो का लोकांच्या? अरे काय सध्या हाय फाय लोक राहतात, काय गाड्या एफ झेड गाड्या. हम्म?
आपल्याकडे आहे का गाडी ती मेलेली खटार?
आहे ना बघा आपली कसली गाडी खतरनाक. अरे ती डिस्कवर आहे, डिस्कवर 125.
ही पण मग पॅशन प्रो येडे.
ह्याची काय खटारा गाडी चलती का तरी तो?
अरे तू डोकं ना खाऊ, कुठं चाललाय तू?
हा, मी कुठं जाईन, माझं काय आपलं रोजच आहे.
तुला कशाला कशाला थांबलं इथं या पक पक करायला?
हम्म? अरे तू घेऊन चाललाय कोणाला, तुला कळतंय काय? अक्कल आहे का?
कोणाला घेऊन म्हणजे दुसरी कोणाला घेऊन चाललं?
हा, मग कोण आहे?
बायको येड्या माहिती मेकअपला चालली, मग काय कुठं काय फिरवायला चालली काय?
कुठं चाललेली? मेकअपला चाललेली ना? मग असं जातात का मग मेकअपला?
मग काय हायफाय होऊन जायचं काय?
आणि मग अरे जरा शोभला पाहिजे आणि काय.
काय तिथं काय महा मेकअप करायचं काय?
हा, तू एवढ्या सोन्यासारख्या बायकोला जाडी म्हणतो, तुला अक्कल आहे का काय?
अरे कशाला
बघा.
हा, वहिनी याव काय जात ह्याच्या बरं, चला माय बरं, मी नेतो मला मेकअपला
इज्जत घालतो गपना.
हा हा चला.
माल. चला चला माय. हा,
तुझ्याकडेच गोटा घालीन. होय इकडे, होय मागे.
अरे काय चुकीचं आहे का?
बायको आहे का? अय तू कोण माझ्या बायकोला मेकअपला घेऊन चालला? होय तिकडे.
अरे ती कुठं तुझी बायको आहे तेव्हा अजून?
थोबाड तोंड्या, काळ्या तोंडाच्या माकडासारखा दिसतोय, माझ्या बायकोला घेऊन चाललाय. होय तिकडे.
तुझा बघ, तुझा बघ अवतार आधी तो.
काय प्रॉब्लेम आहे? मी जाते ना.
तुझ्या डोक्यात गोटा घालीन, लोक काय म्हणते बायको कोणाची फिरते कोणासोबत?
अरे तू शोभतोय का? तू शोभतोय का तिला?
बाबा गोटा टोकल्यात घालीन, अख्खा दगड बाहेर काढीन मागून.
चल निघ निघ इकडून त्या जागेवर चल. आलाय मोठा शहाणा पंचायत करायला.
तू तू किती सियान आहे माहिती आहे आम्हाला.
तू काय रे चालली त्याच्या सोबत?
आता मला पार्लरला जायचंय ना, उशीर होतो ना मला.
पार्लरला
खटारा काय चालू होत नाही डब्बा.
गाडीला कोणी काना खाली देईन ठेवून, बापाने गिफ्ट दिलेली ती मला.
ठेवा तुम्हालाच गिफ्ट मग.
उद्या कोणा संग मेकअपला जाशील, मरशील ना मेकअप नाही केल्यावर तू.
चला जाऊ दे आता, तुमचे चांबा चौकशा बंद करा आणि ती गाडी चालू होती का बघा खटारा तुमची. परत इथून झालं की तिकडे घरी काम असतात, तिकडे येईन तुमची आई ओरडत माझ्या मागे.
हा लय काम, लय काम करीती, लय काम करीती बाई तू. नुसते आरशात बघू बघू म्हणती मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
हा
माधुरी दीक्षित लागून गेलीस ना तू पार.
असू दे ना.
पार नवरा जुलाबावर मारलाय, जेवण करता येईना. सकाळ सकाळ उठल्या ताटावर पळतोय निसता आणि मेकअपला चला मेकअपला चला, झेंडे गाडायचे
तुम्ही आता बाकीचं सगळं सोडणार आहे, गाडी करणार आहे रिपेअर. मला खूप काम आहे, तुमच्यासारखी रिकाम तिकडी नाहीये मी. करा लवकर चालू.
नाही, झेंडे गाडायचेत ना तिथं जाऊन तुला.
मेकअप तर झालाच नाही, फुकट आले मी तुमच्या नादाला लागून इथे.
तुला माझ्यापेक्षा तुझी मैत्रीण प्यारी, तिचं जागरण गोंधळ.
मग एकदाच होतं लग्न, तुम्ही किती वेळा केले? एकदाच करता ना?
नाही 10 लग्न केले, 10 बायका आहेत माझ्या बाजू आजूबाजूला.
मैत्रिणीचं एकच आहे, एकुलतं एक, आणि मला ते अटेंड करायचंय, त्यामुळे तुम्ही लवकर आता हे करा चालू.
हा ग माझी बाई, बघतो अगं बघतो ना, हात जोडतो तुला.
तिथं उभं राहून चालू होणार आहे का गाडी?
होय इकडे सर बाजूला. गावात नाही होत गाडी चालू, होईल थोडं बघावं लागेल काय लोच आहे तिला.
शी बाबा, काय माणूस आहे हा.
एक काम कर तू जा, मी मेकॅनिक कडे गाडी रिपेअरिंग करून आणतो.
नक्की.
नक्की थोडं जा की 2-4 पावलं पावलं येऊस तर मी येतो.
तसं पण इथे थांबून उपयोग पण नाहीये, जाते मी त्यापेक्षा.
हा जा.
या लवकर नक्की.
हो
काय बाबा माणूस आहे, शी, उगाच आले एवढी लांब, उन्हाचं चालायला लावलं.
लका गाडीचा फॉल्ट दिसतोय लका, इथं वायर सटकली होय. गेलं का सायतान? मला वाटलं लयच मोठा प्रॉब्लेम झालाय गाडीला. आता होईल चालू, वायर निसटली होती. होईनाच आयला झाले बाबा एकदा चालू गावात.